नमस्कार, मी ललिता आसटकर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते आहे. आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे की जे चिल्ड्रन आधार आहे, चाइल्ड आधार आहे, तो आपल्याला कशा प्रकारे पोषण ट्रॅकरमध्ये जाऊन जी नवीन आवृत्ती आलेली आहे एकवीस पॉईंट आठ यामध्ये आपल्याला कशा प्रकारे अपडेट करायचं आहे. त्यानंतर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत त्या ठिकाणी जे ॲक्शन सेंटर आहे, जेव्हा मोबाईल आपण ओपन करतो, आपलं आपलं लॉग इन आणि एम पिन टाकून आपण जेव्हा पोषण ट्रॅकर ओपन करतो त्यावेळेस जी स्क्रीन ओपन होते त्या ठिकाणी आपल्याला ॲक्शन सेंटरच्या खाली व्हेरीफाय मोबाईल हे ऑप्शन आपल्याला दिसतं. तर हे मोबाईल व्हेरीफाय आपल्याला कशा पद्धतीने करायचं आहे ते आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊया. आणि आपलं नेहमीचंच ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी करायला विसरू नये. Thank you. नमस्कार मैत्रिणींनो, आपण आता सध्या एकवीस पॉईंट आठ ह्या पोषण ट्रॅकरच्या नवीन आवृत्तीवरती काम करतो आहे. यामध्ये काही झालेले नवीन जे बदल आहे या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे. परत यामध्ये असलेले नवीन बदल आपण बघून घेऊया. ह्या अशा प्रकारचं जेव्हा पेज होम पेज ओपन होतं त्यामध्ये हे खाली जे ॲक्शन ॲक्शन सेंटर दिलेले आहेत त्यामध्ये व्हेरीफाय मोबाईल, आता आपल्याला मोबाईल व्हेरीफाय करायचं आहे, ते कशा पद्धतीने करायचे ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. सर्वप्रथम आपण व्हेरीफाय मोबाईलवरती क्लिक करूया. व्हेरीफाय मोबाईलवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारची ज्यांचे मोबाईल व्हेरीफाय झालेले नाही आहेत त्याची एक यादी, एक लिस्ट अनव्हेरीफाईड मोबाईल म्हणून या ठिकाणी ओपन होईल. आता आपल्याला ज्या ज्यांचं करायचं आहे त्यामध्ये एक्झॅक्ट उजव्या बाजूला व्हेरीफाय नाऊ अशा प्रकारचं एक आयकॉन दिसतो आहे, त्यावरती तुम्ही क्लिक करा. जो मोबाईल नंबर समजा तुम्हाला बदलवायचा असेल तर तो मोबाईल नंबर तुम्हाला बदलवता येईल, किंवा जो मोबाईल नंबर त्यांचा सुरू आहे त्यावरती देखील रिक्वेस्ट ओ टी पी आहे, तो रिक्वेस्ट ओ टी पी तुम्हाला त्यांना पाठवायचा. ज्यांना ज्या मोबाईल नंबरवरती ओ टी पी रिक्वेस्ट पाठवलेले होते तो जो आलेला जो ओ टी पी आहे तो आपण यामध्ये टाकूया आणि त्याला व्हेरीफाय ओ टी पी करूया. व्हेरीफाय ओ टी पी, तो ओ टी पी बरोबर असल्यामुळे व्हेरीफाय झालेला आहे आणि संबंधित मोबाईल नंबर व्हेरीफाय सक्सेसफुली. आणि ज्यावेळेस तुम्ही परत त्या गो टू होममधून होम पेजवरती तुम्ही जा, व्हेरीफाय मोबाईलमध्ये परत तुम्ही क्लिक करा. अशा प्रकारे ती यादी जी अनव्हे अनव्हेरीफाईड मोबाईल नंबरची जी यादी आहे ती परत ओपन होईल आणि अशा प्रकारे एक एक लाभार्थ्याचा तुम्हाला मोबाईल नंबर व्हेरीफाय करायचा आहे. ज्या बालकाचा तुम्ही मोबाईल व्हेरीफाय केलेला आहे ते ज झालं असल्यामुळे या लिस्टमध्ये संबंधित बालकाचं नाव येणार नाही. म्हणून परत तुम्ही एकदा समजा बेनिफिशरीमध्ये जाऊन त्याचं प्रोफाईल जर चेक केलं तर तुमच्या लक्षात येईल की त्याचं मोबाईल नंबरसुद्धा व्हेरीफाय झालेला आहे.
यावरती क्लिक करा आणि इथे बघा मोबाईल नंबरच्या सु समोरसुद्धा दोन ग्रीन टिक आलेला आहे. याचा अर्थ असा की त्याचा आधार पण व्हेरीफाय झालेला आहे आणि मोबाईल नंबर पण व्हेरीफाय झालेला आहे. अशा प्रकारे एक एक बालकाचं तुम्हाला मोबाईल नंबरसुद्धा व्हेरीफाय करायचा आहे आणि आपलं काम अद्ययावत करायचं आहे. बस लक, thank you.